रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज कर्नाटकात बंगळुरूमधील बीईएमएल इथं तयार करण्यात आलेल्या वंदे भारत शयनयान डब्यांची पाहणी केली. शयनयान डबे असलेली वंदे भारत गाडी 16 डब्यांची असणार आहे, असं त्यांनी सांगितलं. वंदे भारत चेअर कार, वंदे भारत शयनयान गाडी, वंदे मेट्रो आणि अमृत भारत या चार गाड्यांची रचना आधुनिक तंत्रज्ञान, सुरक्षितता तसंच लोको पायलट आणि सेवा कर्मचाऱ्यांसाठी विशेष सुविधा देण्याच्या दृष्टीनं करण्यात आली आहे, असं ते म्हणाले. या गाड्या मध्यमवर्गीयांसाठी वाहतुकीचं साधन आहेत, त्यामुळे या गाड्यांचं भाडं परवडणारं असेल, असंही ते म्हणाले.
वंदे भारत चेयर कार के बाद में वंदे स्लीपर के लिए हम सब के सब मेहनत कर रहे थे, डिजाइन कर रहे थे, काम कर रहे थे, मैन्युफैक्चरिंग कर रहे थे. वो मैन्युफैक्चरिंग कंप्लीट हुई है और आज वंदे स्लीपर टेस्टिंग के लिए, ट्रायल्स के लिए बैंगलोर की बीईएमएल की फैक्ट्री से कुछ ही दिनों में निकलेंगे.